नमस्कार मित्रांनो, देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री renuka mata होय. तसेच या ठिकाणी आपण पाहणार आहोत माता अनुसया मंदिर आणि श्री दत्तात्रय यांचे जन्मस्थान असलेले श्री दत्त शिखर. घाट रस्त्याने माहूरगडापर्यंत जाता येते. गाडी पार्क करण्यासाठी रस्त्याच्या बाजूलाच गाडी लावावी लागते. रस्ता लहान असल्यामुळे या ठिकाणी नेहमीच गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी दगडी पायऱ्या चढून मंदिरापर्यंत जाता येते. वयस्कर किंवा चढाई करायला कुणाला प्रॉब्लेम असेल तर डोली झुल्याची पण या ठिकाणी सोय आहे. यासाठी प्रत्येकी सहाशे रुपये आकारले जातात. गडावर पौष महिन्यात दर्शनासाठी मोठी गर्दी होते. उत्साही वातावरणात देवीचा सतत जयघोष चालू असतो. माहूरगडाची रेणुका देवी ही महाराष्ट्रातील अनेक परिवारांची कुलदेवता असून हे एक साडेतीन शक्तिपीठांपैकी जागृत तीर्थक्षेत्र आहे. माहूरगडावर रेणुकाच्या या तांदळा रूपातील मुखाचीच पूजा केली जाते. मुख्य गाभाऱ्यात देवीचा मुखवटा तब्बल पाच फूट उंच तर चार फूट रुंद आहे. देवी सिंहावर विराजमान असून जवळच तेलाचा आणि तुपाचा दिवा ठेवलेला असतो. यावेळी रेणुका मातेचे छान असे दर्शन झाले.
जय देवी जय देवी भवानी, जय राम माता भवानी कृपायवंता. आरती व वाळू मनी भावे व वाळू अंबाबाई दयाळा आरती जय जप जय जप. आग घाट शिळावरी न वाट भक्ताची पायी ग वाट दासाची पायी.
भगत पूजा करी, दास पूजा करी ना हाती घेऊन झारी.
संतती प्राप्तीच्या नवसपूर्तीनंतर या ठिकाणी चांदीचा पाळणा अर्पण करण्याची प्रथा आहे, अशी माहिती या ठिकाणी मिळाली. देवीचा आवडता खास नैवेद्य म्हणजे तांबूल. यामध्ये विड्याची पाने, सुगंधी सुपारी, बडीशेप, कात, आसमान तारा, गुलकंद, साखर व इतर साहित्य कुटून या तांबूल विड्याचा नैवेद्य देवीला दाखवून सर्वांना प्रसाद म्हणून दिला जातो. गडावर अनेक देवतांची छोटी मोठी सुरेख मंदिरे सर्वांचेच लक्ष वेधून घेतात. गडाच्या पायथ्याशी मोवाळा नावाचा एक तलाव असून त्याला मातृतीर्थ असे म्हणतात. मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य असून वनराईचे छान असे दर्शन होते. या ठिकाणी जवळच्या डोंगरावर अनुसया मातेचे मंदिर आहे. माता अनुसया मंदिराच्या डोंगरासमोरच श्री दत्त शिखर आहे. दगडी पायऱ्या वरती चढून या ठिकाणी जावे लागते. हे श्री दत्तात्रयांचे जन्मस्थान आहे अशी माहिती या ठिकाणी मिळाली. माता अनुसयाच्या विनंतीला मान देऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी या ठिकाणी एकत्र येऊन श्री दत्त अवतार धारण केला. तेच हे जागृत ठिकाण अशी मान्यता आहे. या तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक वर्षभर येत असतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून या ठिकाणी येऊन रेणुका मातेचे दर्शन, माता अनुसयेचे दर्शन आणि श्री दत्त शिखर पाहायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.